विद्यार्थी मित्रांनो, सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मी स्वागत करते. उद्या बारावीचा मराठी विषयाचा बोर्ड पेपर आहे, तर अनेक विद्यार्थी त्याबाबत मार्गदर्शन मागत आहे. त्यासाठी मी तुम्हाला मार्गदर्शन करते की मराठीच्या पेपरला जाताना काय काय काळजी घ्यायची आणि कशी उत्तरपत्रिका सोडवायची किंवा कृतीपत्रिका सोडवायची. ही माझ्याकडे मागच्या वर्षाची बोर्ड प्रश्नपत्रिका आहे, त्याचा आधार घेऊन आपण यावर्षी म्हणजे उद्या कुठल्या प्रकारची कृतीपत्रिका असेल, ती कशी सोडवायची याबाबत आपण मार्गदर्शन घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे मी दिलेल्या सूचना तुमच्या लक्षात येतील. आणि अतिशय प्रामाणिकपणे जर तुम्ही हा पेपर सोडवला, शांतपणे, संयमाने, अगदी काळजीपूर्वक, तर पास होणं किंवा अधिक गुण मिळवणं फार कठीण नाही. माझ्या सूचना तुम्ही लक्षात घ्या. आता ही मागच्या वर्षीची प्रश्नपत्रिका आहे, म्हणजे यातले काही मी जे प्रश्न सांगणार आहे तुम्हाला हे कदाचित येणार नाहीत, कारण रिपिटेशन होणार नाही असा अंदाज करू शकता. आणि या चॅनलवर मी दोन हजार वीस पासूनच्या या सगळ्या बोर्ड प्रश्नपत्रिका उत्तरासहित टाकलेल्या आहेत. त्या सगळ्या प्रश्नपत्रिका जर तुम्ही पाहिल्या तर उद्या काय येऊ शकतं किंवा काय येणार नाही असा अंदाज तुम्हाला नक्की बांधता येईल. त्यासाठी प्लेलिस्ट पहा या चॅनलची आणि बोर्ड प्रश्नपत्रिका, कृतीपत्रिका, उत्तरपत्रिका पाहून घ्या एकदा. अजून वेळ आहे, आजची रात्र आणि उद्या नऊ दहा वाजेपर्यंतचा वेळ भरपूर आहे. तर पहा, ऐंशी गुणांची ही कृतीपत्रिका आहे. कृतीपत्रिकेतल्या सूचना वाचायच्या आणि त्या फॉलो करायच्या, खूप महत्त्वाच्या सूचना आहेत या. पहिली सूचना दिलेली आहे की आकलन, कृती आणि व्याकरण यामधल्या ज्या चौकटी आहेत त्या पेनने काढायच्या किंवा पेन्सिलने, तुम्हाला जे सोयीचं वाटेल त्या पद्धतीने तुम्ही ते चौकटी किंवा आयत चौकोन करायचे आहेत, ते करणं आवश्यक आहे. नंतर दुसरी महत्त्वाची सूचना, स्वच्छता, नीटनेटकेपणा आणि लेखन नियमानुसार लेखन याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यायचं आहे, म्हणजे शुद्ध लेखनाकडे लक्ष द्यायचं आहे. काना, मात्रा, वेलांटी, उकार, पूर्णविराम, स्वल्पविराम, विरामचिन्हांचा विचार करून सगळं लेखन सुव्यवस्थित पॅरेग्राफ करून तुम्ही लेखन करायचं आहे. या सूचना महत्त्वाच्या आहेत. आता पाहूया प्रश्नपत्रिका किंवा कृतीपत्रिकेला सुरुवातीला गद्य विभाग म्हणजे धड्यांचा विभाग दिलेला आहे आणि धड्यांवर एकूण आपल्याला वीस गुण आहेत. मग वीस गुणांच्यासाठी किती धडे आहेत, त्यावर कसे गुण विभागले जाऊ शकतात हे सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे.
तर गद्य विभागाला एकूण वीस गुण आहेत आणि आपल्याला एकूण धडे सहा आहेत. म्हणजे भाग क्रमांक एक मध्ये तीन पाठ आहेत आणि भाग क्रमांक दोन मध्ये तीन पाठ आहेत. म्हणजे वेगवशता, आयुष्य आनंदाचा उत्सव, वीरांना सलामी हे तीन पहिल्या भागात आणि दुसऱ्या भागामध्ये रेशीमबंध, दंतकथा आणि रंगरेषा व्यंगरेषा हे एकूण सहा पाठ आहेत. आणि आपल्याला वीस गुणांच्या मध्ये दोन पाठावर किंवा दोन गद्य धड्यांवर दोन प्रकारचे परिच्छेद येणार आहेत आणि त्यावर कृती सोडवायच्यात. आता पहा, सहापैकी दोन धड्यांवरच येणार आहेत हे ध्यानात ठेवा. मग यातलं कुठलं ऑप्शनला टाकायचं किंवा नाही टाकायचं, तुम्हाला काय कठीण वाटतं, सोपं वाटतं, तो पण विचार करा. आता या प्रश्नपत्रिकेमध्ये वेगवशता हा प्राध्यापक शिवाजीराव भोसलेंचा पहिला पाठ आहे, त्यावर उतारा आलेला आहे आणि त्यावर कृती आलेली आहे. चार गुणांच्या छोट्या आकलन कृती आहेत आणि चार गुणांचं स्वमत अभिव्यक्तीचं एक प्रश्न किंवा कृती आहे. एकूण चार आणि चार आठ, आठ गुणांच्यासाठी पहिल्या धड्यावर एक परिच्छेद आलाय आणि परिच्छेद अतिशय शांतपणे वाचायचा, समजून घ्यायचा. तुम्हाला चौकटीतले उत्तर तिथंच सापडतील. एकदा वाचा, दोनदा वाचा, तीनदा वाचा, जितकं तुम्ही वाचाल ते समजेल. आणि स्वमत अभिव्यक्ती लिहिताना या परिच्छेदाचा आधार घेऊनच लिहायचं. स्वमत अभिव्यक्तीची कृती लिहिताना या परिच्छेदाच्या आधारेच लिहायचं हे लक्षात घ्या. यातले पण काही वाक्य घेऊ शकता, तुमच्या मनाने काही वाक्य टाकता येतील. नंतर पुढची कृती आहे दंतकथा या पाठावरची. म्हणजे दंतकथा या पाठावर चार गुणांच्या कृती आहेत आकलनाच्या, की चौकटीमधली उत्तरं परिच्छेदात सापडतील आणि चार गुणांचं स्वमत अभिव्यक्ती आहे, ते पण तुम्ही पाठाच्या आधारे सहज लिहू शकता. हे झाले आठ आणि आठ सोळा गुण. आणि वीस गुणांच्यासाठी आहे ना गद्यवर चार गुणांचा एक परिच्छेद असेल, तो आपल्या पुस्तकाच्या बाहेरचा आहे, तो अपठित उतारा आणि त्यावरच्या कृती पण अतिशय सोप्या असणार आहेत. दोन दोन मार्कांच्या, दोन गुणांच्यासाठी चौकटी असतील आणि दोन गुणांचे छोटे प्रश्न असू शकतात. आणि परिच्छेद अतिशय सोपा असतो समजण्यासारखा, वाचायचा एक दोनदा सहजपणे उत्तर लिहिता येईल. आणि लक्षात घ्या, स्वमत अभिव्यक्तीची कृती रिकामी ठेवायची नाही. तुमच्या मनाने जितकं शक्य आहे त्या परिच्छेदाचा आधार घेऊन तुम्ही लिहायचंच. थोडं जरी लिहिलं तर एक दोन एक दोन गुण तुम्हाला मिळत जातात. हे झाले वीस गुण गद्यपाठावर. आता विभाग दुसरा आहे पद्य, म्हणजे कवितांचा. कवितांच्यासाठी सोळा गुण आहेत. आणि आपण कविता किती आहेत तर कविता सुद्धा सहा आहेत, तीन आणि तीन सहा कविता. पहिल्या विभागामध्ये तीन कविता आहेत आणि दुसऱ्या विभागामध्ये तीन कविता आहेत. या कविता पण अतिशय सोप्या आहेत, त्यावर सहज तुम्ही कृती सोडवू शकता. एक आहे रोज मातीत, कल्पना दुधाळ यांची कविता, रे थांब जरा आषाढ घना बोरकर यांची कविता आणि रंग माझा वेगळा सुरेश भटांची कविता ही पहिल्या विभागात.
दुसऱ्या विभागामध्ये आहे विंचू चावला हे भारूड आहे संत एकनाथ महाराजांचं, समुद्र कोंडून पडलाय वसंत आबाजी डहाकेंची कविता आणि आरशातली स्त्री हिरा बनसोडे यांची कविता. सहा कविता आहेत. सहा कवितांच्यावर कसे प्रश्न असतील, कृती असतील ते पाहू. आता या मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिकेत कविता आलेली आहे समुद्र कोंडून पडला यावर आठ गुणांच्या साठी, त्यामध्ये दोन दोन गुणांच्या दोन कृती विचारल्यात आणि चार गुणांच्यासाठी स्वमत अभिव्यक्तीची कृती आहे. कविता अतिशय सोपी आहे. कवितेमध्ये चौकटीतली उत्तरं तर सापडतातच आणि अभिव्यक्ती लिहिताना कवितेचा सारांश तुम्हाला माहिती असेल तर त्या आधारे तुम्ही थोडंफार लिहू शकाल, थोडे गुण मिळतील. नंतर चार चार गुणांच्या दोन कृती आहेत, म्हणजे आठ आणि आठ सोळा. तर मग यामध्ये कविता आलेली आहे आरशातल्या स्त्रीवर ओळींचा अर्थ लिहिण्यासाठी एक कृती आहे आणि काव्य सौंदर्य विचारले एका कवितेवर रंग माझा वेगळा आणि एका कवितेवर रसग्रहण विचारले रोज मातीत. म्हणजे एकूण चार कवितांच्यावर इथे कृती आलेल्या आहेत, म्हणजे सहा पैकी चार कोणत्याही कवितांवर येऊ शकेल. आता यापैकी ही जी कविता आहे समुद्र कोंडून पडलाय यावर्षी कदाचित येणार नाही असा अंदाज तुम्ही करू शकता. त्यासाठी मागील काही कृतीपत्रिका प्रश्नपत्रिका बोर्डाच्या तुम्ही या चॅनलवर पाहून घ्या. नंतर विभाग तिसरा आहे कथा साहित्य प्रकार, त्याला दहा गुण आहेत. पहा, दहा गुणांच्यासाठी विभागणी कशी झालेली आहे तर साहित्य प्रकार परिचयावर असणार आहे चार गुण. एक परिच्छेद असेल आणि त्या परिच्छेदावर दोन गुणांची छोटी कृती आणि दोन गुणांचा एखादा प्रश्न असेल. आणि पुढच्यासाठी आणखी कृती आहेत, पुढची सहा गुणांची कृती आहे, त्याला दोन सोडवायच्यात ना चारपैकी, तर तीन तीन गुण आहेत त्याला. आणि आपल्याला कथा आहेत फक्त दोन आणि चार विचारले जाणार आहेत, म्हणजे एका कथेवर दोन प्रश्न तर नक्कीच पडणार असा अंदाज तुम्हाला करता येईल. आणि दोन्ही कथा केल्या तरी चालतील किंवा दोन्हीपैकी एक केली तरी चालेल, पण त्या एका कथेवरचे दोन्ही प्रश्न लिहिता आले पाहिजेत, हे ध्यानात ठेवा. सोपा आहे हा पण प्रकार. आता विभाग चौथा उपयोजित मराठी, इथे मात्र अनेक विद्यार्थ्यांना अडचण येते, पण जर काळजीपूर्वक लेखन केलं तर तुम्हाला नक्की जमेल. उपयोजित मराठीवर चार गुण आहेत पहा. आणि आपल्याला कोणते प्रकार आहेत उपयोजित मराठीचे? चारच आहेत, मुलाखत, माहितीपत्रक, अहवाल आणि वृत्तलेख. त्यामध्ये पहिली कृती आहे चार गुणांच्यासाठी चारपैकी दोन सोडवायचेत. मग इथे जे चार प्रश्न किंवा कृती येणार आहेत त्या चार चार प्रकारावर चार आहेत. मुलाखत, माहितीपत्रक, अहवाल आणि वृत्तलेखावर चार आहेत. आणि त्याच्या पुढची कृती आहे तिथे पण चारपैकी दोनच लिहायचे आहेत, पण त्याला दहा गुण आहेत. पण इथे लक्षात घ्या, तिथे मुद्दे दिलेले असतील की मुद्द्यांचा आधार घेऊन तुम्ही उत्तर लिहायचं आहे. मग तिथे टिंबटिंब किंवा रेषा दिलेल्या आहेत, तिथे एक एक शब्द लिहायचा नाहीये, तर मोठं वर्णनात्मक उत्तर लिहायचंय, सविस्तर उत्तर लिहायचंय, हे ध्यानात ठेवा.
इथे अनेक विद्यार्थी चूक करतात, तर संपूर्ण सविस्तर उत्तर लिहायचं, फक्त मुद्द्यांचा आधार. आणि इथे पण चार विचारलेले आहेत, त्याच्यापैकी दोन लिहायचे. म्हणजेच चार उपयोजित मराठीचे प्रकार आहेत, त्यातले दोन कुठलेही तुम्ही जर परफेक्ट करून ठेवले तर तुम्हाला अ प्रश्नातले दोन लिहिता येतील आणि आ मधले दोन लिहिता येतील. हे दोन आणि दोन चार, तेवढे मार्क तुमचे होऊन जातात. विभाग पाचवा आहे व्याकरण आणि लेखनाचा वीस गुणांच्यासाठी. त्यातला व्याकरणाला दहा गुण आहेत आणि दहा गुण निबंधासाठी आहेत. तर आता लक्षात घ्या, दहा गुणांचं जे व्याकरण आहे त्यात कोणते प्रकार आहेत? एक आहे वाक्य प्रकार, वाक्य रूपांतर, समास, प्रयोग आणि अलंकार, हे पाच प्रकार आहेत आणि यामध्ये वाक्प्रचार पण आहेत. आता इथे थोडासा तुम्हाला अभ्यास करावाच लागेल, अभ्यास करूनच तुम्ही हे सोडवू शकाल. यासाठी या चॅनलवर व्याकरणाचे मी अतिशय सविस्तर व्हिडिओ टाकलेले आहेत, अनेक उदाहरणं दिलेली आहेत, ती उदाहरणं नक्कीच परीक्षेत येतील व्हिडिओमधले, हे लक्षात घ्या तुम्ही. वाक्यप्रकार ओळखा, समास सोडवा, प्रयोग आणि अलंकाराचे हे दहा गुण असतील. आणि शेवटचा प्रश्न किंवा कृती आहे निबंध. पाच निबंध असतील, त्यापैकी एक लिहायचा आहे, दहा गुण आहेत. निबंध रिकामा सोडायचा नाही, कोणता तरी एक विषय घेऊन निबंध नक्की लिहा. निबंधाच्या सुरुवातीला मुद्दे लिहा, पाच सहा मुद्दे लिहायचे की त्याचा आधार घेऊन खाली विश्लेषण करायचे. आता मागच्या वर्षी निबंध कोणते आले ते पाहू, या वर्षी हे येणार नाहीत हे लक्षात घ्या. निसर्ग माझा सखा, माझा आवडता लेखक किंवा कवी, मी समुद्र बोलतोय, क्रीडांगण बोलू लागले तर, वृत्तपत्रांचे महत्त्व, असे पाच निबंधाचे प्रकार आहेत आपल्याला अभ्यासक्रमात, त्यावर आधारित आलेले आहेत. आता यातलं जे आहे जो मनोगत व्यक्त करणारा असतो किंवा आत्मचरित्रात्मक असतो, त्या निबंधाची तुम्ही तयारी करू शकता. अतिशय सोपा प्रकार असतो. एक तुम्हाला अंदाज येईल मागच्या प्रश्नपत्रिकांच्या मध्ये कोणकोणते निबंध आलेले आहेत, तेवढे निबंध केले तरी तुम्हाला अतिशय फायदा होईल. निबंध लेखन करताना निबंध लेखन ज्या प्रकारानुसार असते, प्रस्तावना करायचा, मध्य करायचा, वेगवेगळे परिच्छेद करायचे आणि निबंध किती लिहायचा असाही प्रश्न असतो अनेक विद्यार्थ्यांचा. तर मी म्हणेल की दोन पानांच्या पुढेच तुमचा निबंध असला पाहिजे, हे लक्षात घ्या. आणखी ही कृतीपत्रिका सोडवताना विद्यार्थ्यांची अडचण असते की वेळ पुरत नाही, तर त्यासाठी तुम्ही वेळेचं नियोजन केलं पाहिजे की पहिली कृती सोडवायला आपल्याला किती वेळ लागतो, दुसरी कृती सोडवायला किती वेळ लागतो आणि सगळ्या कृती सोडवून झाल्यानंतर जो काही वेळ उरेल तो निबंधासाठी द्यायचा आहे. त्यातही शेवटचे पाच दहा मिनिट तुम्ही राखून ठेवायचे की जेणेकरून तुम्ही तुमची उत्तरपत्रिका चेक करू शकाल की कोणतं लेखन झालंय, कोणतं झालं नाही, कुठे काही राहिलंय का, ते चेक करण्यासाठी पाच ते दहा मिनिट तुम्ही नेहमी राखून ठेवले पाहिजेत.
तर कृतीपत्रिका कशी सोडवावी याबाबत थोड्या आणखी टिप्स तुम्हाला वेळेचं नियोजन मी करून देते. पहा, काय काय काळजी घ्यायची, तर सर्व कृती दिलेल्या क्रमाने सोडवायच्या, क्रम बदलू नका. तुम्ही क्रम बदलला की सगळं उलटंपालटं होतं, ते परीक्षक आणि त्यांना पेपर चेकिंग करताना खूप अडचणी येतात. म्हणून तुम्ही क्रम असेल तो तसा लिहा. जर समजा एखादा नसेल येत प्रश्न तर थोडी रिकामी जागा सोडली तरी चालेल. नवीन पानावर नवीन कृती घ्यायची, म्हणजे नवा प्रश्न नवीन पानावर घ्यायचा, हे पण महत्त्वाची सूचना आहे. नंतर एक साधारण अंदाज करू शकता तुम्ही की कृती जेवढ्या गुणांची आहे त्याच्या दुप्पट वेळ त्याला द्यायचा. दोन गुणांची कृती असेल तर चार मिनिटं त्याला गेले पाहिजेत, एक असा साधारण कच्चा अंदाज आहे हा. नंतर दोन गुणांच्यासाठी चार मिनिटं, तीन गुणांच्यासाठी सहा मिनिट, चार गुणांच्यासाठी आठ मिनिट आणि पाच गुणांची कृती असेल तर दहा मिनिट. असा एक कच्चा अंदाज, एक दोन मिनिट मागे पुढे होऊ शकतील, पण हा अंदाज तुम्ही करू शकता. नंतर उत्तरपत्रिका सोडवायला जेवढे तास आहेत त्याचं मिनिटात करा आणि अंदाज घेऊ शकता. त्याचप्रमाणे एकंदर सोळा ते अठरा एकोणीस पानातच तुमची उत्तरपत्रिका सोडवून झाली पाहिजे. विनाकारण जास्त पानं वापरायची किंवा विनाकारणमध्ये जागा सोडायची, पुढे लिहायचं असं काही करू नका. आणि पुरवण्या लावल्या म्हणजे छान गुण मिळतील असाही काही हेतू नाही आहे. म्हणजे अठरा ते एकोणीस पान, वीस पानांच्या पुढे जायचं नाही. आता कोणत्या कृतीला किती पानं खर्च करायचे किंवा किती वापरायचे तो पण अंदाज देते मी. पहा, पहिली कृती आहे त्याला अ ब क मिळून चार पानं पुरेशी आहेत, एखाद्याला पाचवं लागू शकतं. वीस गुणांच्यासाठी चार पानं वापरायची. कृती दुसरी आहे अ ब क मिळून त्याला पण तीनच पानं वापरा आणि त्याला तर काही सोळाच गुण आहेत. नंतर कृती तिसरी आहे अ आणि ब मिळून तीन पानं वापरायचे, म्हणजे उपयोजित मराठीला ते चौदा गुणांच्यासाठी तीन पानं वापरा. कृती क्रमांक पाचवी आहे अ आणि ब मिळून पाच पानं, म्हणजे दोन पानं होतील व्याकरणासाठी आणि निबंधासाठी तीन पानं. अशा प्रकारे व्याकरण आणि निबंधाच्यासाठी पा तीन आणि दोन पाच पान तुम्ही खर्च करू शकता. म्हणजे एकूण सतरा अठरा पानं तुम्हाला लागतील. आता बोर्डाची उत्तरपत्रिका असते अठ्ठावीस पानांची. आता शिल्लक गुण शिल्लक जरी पानं राहिली तर त्याची काळजी करायची नाही, विनाकारण मध्ये जागा सोडून पुढे लिहायचं नाही. वीस पानांच्या पेक्षा जास्त पानं तुम्हाला लागणार नाही. शिवाय जेवढ्या कृती विचारल्या तेवढ्या सोडवा. जादा विचारलेलं असतं किंवा प्रश्न आहेत, एकही कृती जास्त सोडवू नका, तुमचा वेळ वाया जाईल. आणि जर सोडवायचीच असेल तर उर्वरित वेळेमध्ये सोडवा, पण वेळ उरणार नाही इतकी ही कृतीपत्रिका आहे. आणि मुद्देसूद उत्तर लिहा, हस्ताक्षर व्यवस्थित काढा, म्हणजेच तुम्हाला अतिशय चांगले गुण यामध्ये मिळू शकतात, हे लक्षात घ्या. आता यापेक्षाही काही सूचना आहेत त्या सर्व पेपरसाठी उपयोगी आहेत, काही सूचना या पेपरसाठी उपयोगी आहेत.
आणि यापेक्षा आणखी तुम्हाला काही अडचणी असतील तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाका, मी त्याचं उत्तर तुम्हाला नक्की देईल. उद्याच्या पेपरसाठी, परीक्षेसाठी सर्व विद्यार्थ्यांना माझ्या मनापासून खूप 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 हार्दिक शुभेच्छा.